आता फक्त तीन मिनिटाचा आपण साध्या साध्या स्टेपचा व्यायाम करतोय, एकदम हलका हलका. हा कोणीही व्यायाम करू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, डोक्यातनं गैरसमज काढा की व्यायाम म्हणजे फक्त जिममध्ये जाऊन वजन उचलायचं किंवा असं काय का, काही नाही. तुम्ही कोणत्याही ठिकाणी त्याला साहित्य नसलं तरी आपण व्यायाम करू शकतो. तीन मिनिटात टायमर लावतोय, मॅडम काउंट करतील आमच्या, आणि मी workout करत करत तुम्हाला माहिती पण देतो. तीन मिनिटात फक्त टायमर लावलोय, ऑन केलेला आहे. दोन्ही पायात अंतर घ्या, उलटे हात फक्त खाली प्रेस करायचा, गुडघे स्ट्रेट. आणि हा
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फक्त काय आहे, शरीरात ताण निघतोय, एका ठिकाणी fat साचून राहत नाही. सोपं आहे. फक्त हे बघा, आता हा पोटावर ताण द्यायचा आहे, फक्त मागं पडणार नाही एवढी काळजी घ्यायची.
One, two, three, four, five, six, seven, eight,
पोटावर ताण द्यायचा आहे, बॅकचा पण व्यायाम होतोय. फॅटला फक्त थांबून द्यायचं नाही एका ठिकाणी, एवढं डोक्यात टार्गेट ठेवा. थोड्या थोड्या वेळानं हालचाली करा, फक्त इथं पूर्ण ताण पडेल.
nine, ten.
आता आहे इथंच फक्त हा हात, हा
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
सोपा आहे, करायचं फक्त तयारी ठेवा, कारण ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, weight loss होणारच आहे. कधी कसा calories burn केल्यानंतर. हे कोणत्याही वयातील लोक, ladies असो किंवा जेंट्स असो, सगळेजण करू शकतात. हां, फक्त काय ह्याला डंबेल्स लागत नाही शोल्डरला. हां, फक्त इच्छाशक्ती, तुमच्या हालचाली झाल्या पाहिजेत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
मग खाण्यावरती जास्त निर्बंध घालत बसू नका. वीस टक्के आहार आणि ऐंशी टक्के व्यायाम, हे आता आपलं गणित करा. बाकीचे लोक सांगतात वीस टक्के व्यायाम आणि ऐंशी टक्के आहार, आपण उलट करायचं आहे, त्यामुळे लय कन्फ्युज होऊ नका. पायात अंतर घ्या, हां, पुढचा पाय फोल्ड, माग पडा, वन.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, सोपं सोपं आहे. तोल जातो असं वाटलं तर भिंतीच्या कडेला उभा राहा, गडबड करू नका, एकदम शिस्तीत थोडं थोडं करा, हालचाल करा. आता हात वर घेण्यामुळं इथल्या भागाचा पण व्यायाम होतो छातीचा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
action घ्या, फक्त सुरुवात करा, एक पाऊल टाकून तर बघा व्यायामाचा. फक्त तीन मिनिटं करतोय आपण. पाय जवळ घ्यायचे, बेंड व्हायचा आहे, साईडला हात घ्यायचा आहे. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
दिवसातल्या एका तासाला थोड्या थोड्या वेळाने एका एका मिनिटाने जरी हालचाल केल्या तरी भरपूर फरक पडत जाईल. तुम्ही कंटिन्यू सकाळी एक तास, दीड तास, दोन तास व्यायाम करत असाल तरी पण नंतरच्या वेळेला एक तास झाला की एक मिनिट तरी वेळ काढा आणि अशा हालचाली करा. हां, गोल फिरवायचा पाय.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पडतंय असं वाटलं तर भिंतीचा आधार घ्या. हे workout झाल्यामुळं तुम्हाला सारखं माहिती आहे का, तुमच्या कंबर दुखते, बरेच लोक लॅपटॉपवर पण काम करत असतात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
परत पाय थोडं अंतर घ्यायचं, हम्म. बेंड व्हायचं, दोन्ही हात एका बाजूला वर यायचं. हां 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 stretching सारखी exercise आली, पूर्ण मागचा ताण निघतोय.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आपले तीन मिनिटं झालेले आहेत, पण एवढं सेट पूर्ण करूया. लय भारी वाटतंय, तुम्ही फक्त सुरुवात करा, Relax व्हायचं आहे. टायमर झालेला आपला तीन मिनिटाचा. तर बघा अशा पद्धतीने तीन मिनिट तेवढ्या हालचाल झाल्या, संपूर्ण शरीरातनं रक्त व्हायला असेल का नाही, तुमच्या शरीराच्या हालचालीला तुमच्या शरीरातलं रक्त चांगलं एकसारखं वाहणार आहे. हालचाल झाल्यामुळं बाकीची फॅ fat जिथे जिथे थांबल्या बसल्या निवांत झोपल्या ती जागी झाली. एकदम सोप्या भाषेत सांगतोय, सायन्स धरून सांगत नाही. झोपलेल्या fat ला कळालं अरे कोणतरी आत घुसलंय, म्हणजे व्यायामामुळे काय झालं, पेशी सगळ्या जाग्या झाल्या, कोणतरी आत घुसलंय, मग त्यांच्या कॅलरीज बर्न व्हायला चालू झाल्या. साधं असले उदाहरण दिलं तुम्हाला कळेल. म्हणजे काय आहे की व्यायाम चालू केला की त्या झोपल्यात निवांत बसल्यात, मस्त पैकी येईल त्याला ओढतंय, fat मध्ये घेतंय. व्यायाम चालू झाला काय करतंय, अरे त्याला कळतंय आता काहीतरी चालू झालंय, शरीरात काहीतरी वेगवान वस्तू म्हणजे वेगवान काहीतरी व्हायला लागलंय, त्या लगेच कॅलरीज बर्न व्हायला चालू होतात. साधं गणित लक्षात ठेवा फक्त. आणि ह्या लय सायन्समध्ये घुसू नका, औषधं वगैरे घेऊन weight loss तात्पुरतं होईल, पुन्हा काय शारीरिक हालचाली ह्या झाल्याच पाहिजेत. अशा माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.